संपूर्ण महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे झालेल्या ओल्या दुष्काळात शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं असून पिकं वाहून गेली आणि पाण्याखाली गेल्यानं शेतकरी हवालदिल झाले. शासनाची मदत अजूनही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नाही, मात्र बँकांकडून कर्ज वसुलीच्या नोटिसा देण्यात येत आहेत. या पार्श्वभूमीवर संभाजी ब्रिगेडतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जफेडीसाठी किमान 6 महिन्यांची मुदतवाढ देण्यात यावी, तोपर्यंत सर्व बँकांची वसुली थांबवावी अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे. संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनल दास यांच्यासह अनेक पदाधिकारी व पीडित शेतकरी या निवेदनावेळी उपस्थित होते.
एक तर शेतकऱ्याला कुठल्या वाटा नीट नाही त्या किंवा कुठलं अनुदान नाही. आणि आता ही जे सांगणार आहे देणार आहे ती ती तर का होणार ह्याच्यात नाहीच. पण आता इथून मला कर्ज सध्या कधी भेटणार नाही आणि मला इथून लय जीवन जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही. आता मी ह्याच्या पुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही. का ह्याच्यातच अजून डुबणार आहे मी ह्या शेतीच्या ह्याच्यातच शेती करून. आणि कर्जमाफी तर निका आश्वासन आश्वासन देत राहिले कधीपासून की जसं सरकार हे निवडून आले तेव्हापासून निका आश्वासनच देत आहे, पण कधी अजून माफ म्हणून काय केलं नाही. असं शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असं विनंती आहे.